आज खेड्यापाड्यातलं वातावरण बघतोय आपण, ह्या व्यसनाच्या आहारी जाऊन इतकी इतकं दूषित वातावरण झालेलं आहे ह्या खेड्यापाड्यामध्ये. आणि मित्रांच्या संगतीनं आयुष्याची बरबादी झाली मायबाप. आणि ह्यांनी पिऊन यायचं आणि संध्याकाळी बायकोला मारायचं आणि त्या लहान लहान मुलांनी बघायचं, सणाच्या दिवशी सुद्धा चूल पेटत नाही. काय त्या कुटुंबावर परिस्थिती, काय त्या मुलाने संस्कार घ्यायचे बापाकडून. आणि ह्याने दिवसभर नुसतं झोपून राहायचं आणि त्या माऊलीने दुसऱ्याच्या रानामध्ये खुरपाला जायचं, दोनशे तीनशे रुपये हजेरी कमवायचे आणि ह्याला प्यायला त्याच्यातलं निम्म पैसे द्यायचं. आणि ह्याने नुसतं बसून बाईच्या जीवावर खायचं. अरे वाघासारखं नरदेह मिळालं, हे करण्यासाठी मिळालंय का आपल्याला? अशा वजनदार राष्ट्रातले आपण माणसं, त्यांचे विचार आपल्या जीवनात ठेवणं ही सध्या काळाची गरज आहे. विडवलं हो. आणि जिजाऊ मातेने छत्रपती घडवले बरं का. ऐका, आज आमच्या महिला मंडळांची संख्या सुद्धा आहे. छत्रपती घडवण्याची जबाबदारी ही स्त्री शक्ती काय सामान्य समजू नका. मला एक कळत नाही, शक्ती, संपत्ती, सद्बुद्धी जर महिलांकडे असेल तर पुरुष नेमक्या कशाच्या जोरावर मायबाप एवढा अहंकार करतात हेच कळत नाही. आतापर्यंतचा धर्म आणि संस्कृती आमच्या स्त्री शक्तीने टिकून ठेवलेले मायबाप. आणि शेतकऱ्याचा तर ऐंशी टक्के प्रपंच शेतकऱ्याची बायको हँडल करते. हा, शेतकऱ्याच्या बायकोला राग नाही, लोभ नाही, मानाची अपेक्षा नाही, नवरा बायकोची कधी भांडणं होत नाही, चुकून झाले नवऱ्याने ठोका टाकू द्या, फुसफुस करते, रुसून जाते, धारा काढाय परत माघारी. शेजारी म्हणले दीड महिना येणार नाही, दीड तासात कसं काय आली म्हणजे त्यांचं ऐकून काय दुधाचं नुकसान करू का, मग मर. हा, हे पुरुषांचे जे कडक टोपे आहेत ना, हे माता माऊलींच्या जीवावर आहेत मग बाप. स्त्रियांचा आदर करतो तो खरा मर्द आहे, नाही तर मिशा काय झुरळाला सुद्धा असतात ना. त्याग किती जीवनामध्ये असावा हे आमच्या माऊलींकडून शिकावं मायबाप. वीस वर्षाच्या घरामध्ये एखादी मुलगी राहते, आई बाप बहीण भाऊ सगळा परिवार सगळं गाव सोडून एका क्षणात पतीच्या प्रेमासाठी मायबाप इकडं नांदायला येते आणि स्वतःचे आईबाप सोडून नवऱ्याच्या आईबापाला ती आईबाप मानते. ही काय सोपी मेंटॅलिटी का? हा, किती त्याग आहे त्यांच्या जीवनामध्ये मायबाप. हा, सत स्वतःचं सगळं विश्व सोडून द्यायचं आणि इकडून संसार थाटानं करते मायबाप. आणि अनेक दुःख जरी अनेक संकटाचा सामना करते, पण माझ्या आईबापाच्या नावाला धक्का लागता कामा नाही म्हणून त्रास सहन करून ते संसार यशस्वीपणे फुलवते. ह्या खऱ्या गौरायात त्यांचं सन्मान आणि त्यांचा असणारा जीव जाना. आज महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन आणि आपण या ठिकाणी जगामध्ये इतकी अस्ताव्यस्तता झाली. आताच परवा परवा घडलेली ही बदलापूरची घटना, अरे माणुसकीला काळीमा फासणार शब्दच नाही, त्याचा निषेध तरी कोणत्या भाषेमध्ये करावा? आणि राक्षसी कृत्य करणाऱ्या माणसाला शिक्षा तरी मानवी कायद्यातली का द्यावी? मी तर या मताचा आहे. मी तर म्हणतो छत्रपती शिवाजी महाराजांनी चौरंगा केला आणि ज्याने अशी चूक करता त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे. हे सध्या बदल होणं, कायदे मायबाप कडक आहेत पण अंमलबजावणी होत नाही ना.
नुसते कायदे कडक असून काय करतात, त्याची अंमलबजावणी तर झाली पाहिजे. आणि एक वाक्य सांगतो, आमचे वकील साहेब आहेत, आमचे पवार साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा अभ्यास त्या क्षेत्रातला खूप आहे. माणसाची चूक झाल्यानंतर त्याला काय शिक्षा द्यायची हा भारतीय संविधानातला कायदा सांगतो, पण माणसाचं चुकीचं पाऊलच पडू नये असं त्याचं अंतकरण बनवणं हा वारकरी संप्रदायाचा कायदा सांगतो. चूक झाल्यावर काय शिक्षा द्यायची त्या संविधानातल्या कायद्यात, माणसाने चूकच करू नये त्यासाठी माणसाचं अंतकरण फुलासारखं निर्मळ व्हावं यासाठी ज्ञानोबा तुकोबारायांचे विचार आहेत. हा तसं माणसाचं मन बनवण्याचे, आणि यासाठी हा धर्म मंडप आहे, यासाठी कीर्तन सोहळे आहेत, यासाठी हा सोहळा आहे. आणि आणखी एक वाक्य सांगतो, शेतकऱ्याचा संसार माता माऊल्यांमुळे, शेतकऱ्याची बायको म्हणजे साक्षात लक्ष्मी. तुम्ही म्हणता मग नोकरदाराची कोण आहे, ती सरस्वती. सगळ्या चांगल्याच असतात माऊल्या, पण शेतकऱ्याची बायको खरंच लक्ष्मी ना. आणखी एक वाक्य सांगतो, पिणाऱ्या माणसाला एक बायको खरंच भाग्यवान भेटते माय बाप. पिणाऱ्याची बायको म्हणजे ओरिजिनलच लक्ष्मी, खरंच सांगतो, कारण त्या माणसासोबत संसार करणं एवढं सोपं नाही. आज खेड्यापाड्यातलं वातावरण बघतोय आपण, ह्या व्यसनाच्या हारी जाऊन इतकी इतकं दूषित वातावरण झालेलं आहे ह्या खेड्यापाड्यामध्ये. आणि मित्रांच्या संगतीनं आयुष्याची बरबादी झाली मायबाप. आणि ह्यानी पिऊन यायचं आणि संध्याकाळी बायकोला मारायचं आणि त्या लहान लहान मुलांनी बघायचं, सणाच्या दिवशी सुद्धा चूल पेटत नाही, काय त्या कुटुंबावर परिस्थिती, काय त्या मुलाने संस्कार घ्यायचे बापाकडून. आणि ह्याने दिवसभर नुसतं झोपून राहायचं आणि त्या माऊलीने दुसऱ्याच्या रानामध्ये खुरपाला जायचं, दोनशे तीनशे रुपये हजेरी कमवायचे आणि ह्याला प्यायला त्याच्यातलं निम्म पैसे द्यायचं, आणि ह्याने नुसतं बसून बाईच्या जीवावर खायचं. अरे वाघासारखं नरदेह मिळालं हे करण्यासाठी मिळालंय का आपल्याला? काय गावगाड्यातलं मायबाप सध्या वातावरण दूषित झाले, जरा टाका नजर त्याच्यावर. माता माऊलीच्या पैशावर हा व्यसन करतोय, त्याच्या घरात चूल पेटत नाही, सण नाही, काय नाही, त्याच्या मुलांनी कसं जीवन जगायचं? पण ती कंबर कसते माऊली मायबाप आणि यशस्वी संसार फुलवते, ती खरी गावराई. विडल अल विडल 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 श्रेयान. आणि म्हणून एक वाक्य सांगतो, मुलीला जगू द्या मुलाच्या समान, वाचवा मुलीचा प्राण, मुलगीचा आहे भारतीय संस्कृतीचे शान. अरे मुलगीच ठेवते आईबापाच्या कष्टाची जाण, म्हणून मुलीच्याच पोटी जन्माला येतील श्रीकृष्ण भगवान. देव येतील पण अगोदर देवकी आली पाहिजे, आणि त्यासाठी असणारा हा सोहळा आहे. स्त्रियांना सन्मान देणं, त्यांची स्त्री पुरुष भेदभाव न करता सर्व क्षेत्रामध्ये, सगळ्या क्षेत्रात महिलांनी आता क्षेत्र काबीज केलेलं आहेच मायबाप. आणि या निमित्ताने एक वाक्य सांगतो, हे वैचारिक परिवर्तन घडण्यासाठी धर्ममंडप आहे. विडवलं अल विडल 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 विडल. पंगत बसली ना, आणा म्हणले गणपतीला, आणू शकत नाही. तुकोबाराय म्हणले वेळ लावू नका, वेळ संपत आली. ताटावर बसलेली माणसं कटळून गेले ते तिसऱ्या चरणात.
लवकर बोला म्हणले, वेळ झालाय, नऊ वाजून गेले तरी अजून गणपती बाप्पा कसं काय नाहीत. वाढ वेळ झाला, शिळे झाले अन्न तटस्थ ब्राह्मण ताटावर बसल्या लोकाला दम निघत नाही. म्हणले कधी येणार गणपती बाप्पा? आणि एक वाक्य सांगतो, काय काय माणसं बुद्धी चातुर्यात हुशार असतात माय बाप, त्यांना एखादी गोष्ट नाही जमते ते पुढच्या ढकलून देतात, मग तू कर बरं. तसं चिंतामणी ते हुशार, ते म्हणले मला नाही गणपती बाप्पा आणता येतात, तुम्ही आणतान का? तुकोबाराय म्हणले आणतो. आता गणपती बाप्पा कसे आले ऐका. तुकोबाराय म्हणले आपली गणपतीची बी काय लय ओळख नाही, पण तुकोबाराय म्हणले आपला वशिला मोठा आहे. एक दिरेला चित्तीन आम्ही रखमाईचा पती. पांडुरंगाला फोन केला, जे हरी म्हणले, म्हणले गणपती बाप्पाला हे चिंचवडमध्ये निमंत्रण द्यायचं आहे लगेच. पांडुरंग परमात्मा म्हणले आपली गणपतीची काय ओळख नाही, पण त्यांच्या वडिलांसोबत आहे बुवा. वडील कोण? भगवान शिवजी. आणि ते म्हणले रोज पहाटे चार वाजता पंढरपूरला काकड्यात येते, त्याच्यामुळे आमची रोजच मिटिंग आहे. भगवान शिवजींना फोन केला, म्हणले जय हरी, विठोबा पाटील बोलतोय पंढरपूरवरून, काय काम आहे? म्हणले गणपती बाप्पाला निमंत्रण द्यायचंय. महादेवजी म्हणले गणपती माझाच पोरग आहे, पण माझं ऐकत नाही म्हणले. ह्यांची आणि त्यांची पहिल्या दिवशी भांडणं झाल्यात आहे ना. आणि बरीच पोरं बापाचं ऐकत नाहीत बरं का, त्यांचं आणि बापाचं जमत नाही, आईचं चांगलं जमतं. त्याच्यामुळं एखादी गोष्ट बापाला मागायची असले तर आधी आईकडं वशाला मम्मी, मग पप्पाला तेवढं सांगणार, मग त्यांनी तिकडून वशाला लावायचं आणि मग ते येस म्हणतंय. म्हणजे सगळ्या घरात हेच कुठं नाही तर ती तेव्हापासूनच आहे ती.
मग महादेवजी म्हणले आधी पार्वतीला प्रसन्न करावं लागेल तेव्हा गणपती बाप्पा येते. मग जेवण करायला बसल्या महादेवजी म्हणले काय भाजी सुंदर झाली, एक नंबर. पार्वती म्हणली भाजीचं मरून द्या, काम बोला, कारण ही फुकट माणसं तशी वर्णन करायला मोकळी नाहीत. पार्वती म्हणले काय काम? काम कायच नाही म्हणले, ते गणपती बाप्पाला निमंत्रण येतंय पण बाप्पा काय जाई नाहीत म्हणले. पार्वतीने हाक मारली, गणेश, सोंड हलवीतच पळत आले. काय ग मम्मी? अरे बाळा का जाय ना तो चिंचवडला, चिंतामणी देव तुला हाका मारते ते. गणपती बाप्पा म्हणले ते हाका मारतात हे मला माहिती आहे, हाका बी कानावर येत आहेत पण हृदयापर्यंत जात नाहीत, कारण त्यांना झाला अहंकार, अभिमानाभितरी नागवलो. आणि दुसरी गोष्ट, तुकोबारायांसारख्या संतांना ते शब्द काय म्हणतात, देव म्हणती तुकया. ही काय भाषा आहे का म्हणले बोलण्याची? ते तुकोबाराय आहेत, जगद्गुरू आहेत. आणि तुकोबाराय चिंतामणी देवाला काय म्हणतात, चिंतामणी देवा. तिथं किती गोडवा आहे शब्दात, किती नम्रता आहे, किती प्रेम आहे, किती जिव्हाळा आहे. चिंतामणी देवा. आणि हे काय देव म्हणती तुकया, म्हणजे ही ढगात गेलेले माणसं काही माणसाला बोलत आहेत, ही तसं झाले म्हणले. मग तुकोबारायांचा अपमान मला सहन होत नाही. पार्वती म्हणली बाळा आता पंढरपूरकडून निमंत्रण आले, तुला जावं लागन. पांडुरंगाकडून निमंत्रण आले, लगेच उंदीर सज्जच केले. मग पायी घागऱ्या वाजती नाचत आला गणपती. आणि उंदरांना घेऊन गणपती बाप्पा चिंचवडच्या वाड्यामध्ये आले, पंगत बसली. आणि मग तुकोबाराय म्हणले देवा गणपती बाप्पा आलेत, मग तुम्हाला बी यावं लागेल ना म्हणले, मध्यस्थी नसल्या मग काय उपयोग आहे म्हणले, मध्यस्थीला धरावं लागेल ना. पांडुरंग परमात्मा आले, गणपती बाप्पाने चिंतामणी देवाने विचारलं तुम्ही गणपतीला कसं काय आणलं? तुकोबाराय म्हणतात मी गणपतीला आणलं, पण ह्याच्यावर सुद्धा तुम्ही माझ्यावर कृपा केली म्हणूनच हे शक्य झालं. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
तुका म्हणे देवा तुमच्या तुका म्हणे देवा तुमच्या
तुका म्हणे देवा तुमच्या सुकृते आणि न त्वरित मोरे असे, तुम्ही माझ्या कृपा केली म्हणूनच हे शक्य झालं. तुकोबारायांच्या सामर्थ्यावर देव आले, पण शेवटी मोठेपणा चिंतामणी देवांना देऊन टाकला. हे साधूचं अंतकरण आहे असा अभंगाचा भावार्थ मोजक्या वेळेमध्ये तुमच्या पुढे मांडलेला आहे. या निमित्तानं या नवकिरण तरुण मित्र मंडळाला मी कोटी कोटी धन्यवाद देतो. या मंडळाने हा कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. दरवर्षी अशाच ताकदीनं हा सोहळा व्हावा, मग या मंडळाच्या हातून अशी देशाची, धर्माची, वारकरी संप्रदायाची, समाजाची सेवा घडावी अशी विनंती करतो. या निमित्तानं सुंदर असे गायक वादक मंडळींनी साथ केली. म्हणजे मारुती महाराजांनी गोड मृदुंग वाजवला, नेहमी माझ्यासोबत असतात आणि सगळे हे म्हणजे मारुती महाराजांचे गुरुबंधूच मंडळी आहेत. विठ्ठल महाराजांनी सुंदर साथ केली, प्रवीण महाराज असतील आदी करून हे सर्वच मंडळी सगळ्यांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. वाणीला पूर्णविराम. सिद्धेश्वर महाराजांच्या विशेष असणाऱ्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न होत आहे. महाराजांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आणि सर्व आळंदीकर आमचे बालगोपाळ वारकरी शिक्षण संस्थेतील हे सर्व बाल टाळकरी हे महाराष्ट्राची खरी आदर्श पिढी अशी घडते आहे आणि असेच घडावे, असे संस्कार आपल्या मुलांवर सुद्धा घडावेत अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो. माझे गुरुवर्य, माझे वडील परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ, वडिलांच्याच आशीर्वादाने हे संप्रदायाची सेवा करण्याचा योग आणि सर्वच मंडळाचे संयोजक असतील, सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. विशेष आमचे कांबळे भाऊ, काय नाव त्यांचं, अनिल भाऊ का, ओमकार, ओमकार भाऊ आल्या घरी आल्यानंतर त्यांच्या घरीच थांबण्याचा योग आला. आणि सगळ्यात विशेष हे मंडळाचं एवढं सुंदर हे डेकोरेशन स्वतः त्यांनी हजार जबाबीनं नटना नट स्वतः आवळून त्यांनी एवढं हे वैभव निर्माण केलं. सगळ्यांचं सहकार आहे, पण स्वतः चोख जबाबदारी पार पाडत एवढं सुंदर नियोजन आणि आधी करून सर्वच मंडळी सगळ्यांचंच योगदान आहे. मी सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती नानापेठमध्येच असतात असे आमचे ॲडव्होकेट पवार साहेब ते या ठिकाणी उपस्थित आहेत.
आमच्या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा त्यांचं नेहमी योगदान असतं, आमच्या दिंडीला पंगतच असते दोन दिवस, ते आज या ठिकाणी उपस्थित आहेत. वकील साहेबांनाही मनापासून मी धन्यवाद देतो. आजही ते वेळात वेळ काढून या ठिकाणी कीर्तनाला उपस्थित झाले म्हणून आमचे ॲडव्होकेट वकील साहेब पवार दादा त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम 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 तुकाराम.